माजलगाव तालुक्यातील दिंद्रुड येथे मंगळवार दिनांक 28 मे 2024 रोजी या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कैलासवासी सदाशिव आप्पा सेटे यांच्या पुण्यतिथीनिमित्त देवदूत प्रतिष्ठानच्या वतीने प्रत्येक वर्षी आरोग्य तपासणी, औषधी वाटप, रक्तदान शिबिर यासारखे लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. यंदा मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आजच्या शिबिरासाठी माजलगाव, धारूर, वडवणी तालुक्यातील रुग्ण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सकाळपासूनच गरजवंत महिला व पुरुषांनी गर्दी केली होती. कैलासवासी सदाशिव आप्पा सेटे यांच्या प्रतिमेचे पूजन करून सकाळी 10 वाजता शिबिरास सुरुवात करण्यात आली. दिवसभरात पार पडलेल्या मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिरात दिंद्रुड पंचक्रोशीतील अनेक गावातील गरजू, वंचित, विधवा, मजूर महिलांसह आबालवृद्धांनी सहभाग नोंदवला. सायंकाळी 7 वाजेपर्यंत रुग्णांची तपासणी सुरू होती. दिवसभरात 507 रुग्णांची तपासणी करण्यात आली. यातील 425 रुग्णांना तात्काळ मोफत चष्मे वाटप करण्यात आले, तर 100पेक्षा जास्त रुग्णांवर खाजगी दवाखान्यात मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. शिबिराच्या यशस्वीतेसाठी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर जालिंद्र चेंडके, डॉक्टर रामराज सोळंके, देवदूत प्रतिष्ठानचे अध्यक्ष बंडूजी खांडेकर, अतुल चव्हाण, नागेश कानडे, बबलू काशीद, गणेश काटकर, ओंकार काटकर, बालासाहेब काजगुंडे, संतोष मुंडे, नवनाथ कांबळे, नागेश वकरे, सुनील काटकर, एकनाथ हंगरगे, राहुल काऊत, राम देशमाने, ज्ञानेश्वर ठोंबरे आदी सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले. दृष्टीदानाचा हा यज्ञ एवढ्यावरच थांबणार नाही, तर माजलगाव, धारूर व वडवणी तालुक्यातील प्रत्येक मोठ्या गावात सर्कलनिहाय मोफत नेत्र तपासणी व चष्मे वाटप शिबिरे घेण्यात येतील. गरजवंतांना 50,000 चष्मे वाटप करण्याचा आपला संकल्प असल्याचे आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी यावेळी बोलताना सांगितले. घोंगडी न्यूजसाठी कॅमेरामन एकनाथ हंगरेसह दादासाहेब वकरे, माजलगाव.